काय झालंय? हा, फोन केलं तर फोनवर धड बोलत नाहीस, 2 दिवस घराशी पण नाही आलास. भाऊंना विचारलं तर म्हणतं तुझं चित नाही थाऱ्यावर, एकटाच पकटीवर जातोस, एकटा एकटाच असतोस. काय झालाय काय? आणि असा दोन पारी गोडांब्याखाली एकटाच का बसलीला? काय झालाय?
अगो काय नाही बाई, हाताला लागून लागून कामं आली, त्यात होडीचं काम निघालं आहे, त्यातनं टाईमच नाही ना भेटला, बाकी काय नाही.
होय, अरे भैया तोंडान खोटं बोलशील आणि डोळ्यांचं काय करशील? हा, तर काहीतरी भलतंच सांगतात आहे. आणि तसं पण तसलंच काय असल्याशिवाय तू असं एकावशी बोलवणार नाहीस मला. सांग काय झालंय तर.
दीपा खरं सांगू, मन डाचत राहतं हो. आपला तिढा सुटला, सोयपणी झालं ना सगळं, आता काही दिवसांनी लग्न पण होईल. पण विक्याचा नाही त्या प्रगतीचा विचार केलाच काय गो? त्यांनी पण प्रेमच केले ना एकमेकांवर. त्यांचं एकदा मार्गाला लागलं असतं ना, मग समाधान वाटलं असतं. तर तू म्हणशील याला सदीना बारमास त्या पोरांची पडलेली, त्यांचं कुलं धुवायचं याला बरोबर समजतात, पण आपलं कसं व्हायचं, काय चाललंय आता, तोंडावर लग्न आलं, त्याचं काय करायचं, ह्याचं याला काहीच नाही असं म्हणणार असेल ना तर तू बोलून घे.
अरे नाही र, मला पण ना जली त्या दोघांची टायनी लागून राहिलेली, एकमेकांवर जीव आहे रे त्यांचा. आणि हा बघ, कोण नाही ना राहिलं तरी आपण त्यांची मागणं उभं राहायला हवं.
अगो मागच्या टायमाला पळून जाता जाता कसं तरी थोपवलेलं आहे, काहीतरी बरं वाईट करून घेतील ना होती पोरा. त्यांच्यासाठी ना आपण काही करू शकत नाही ना, अगो याचंच वाईट वाटतंय.
नाही नाही नको, तसलं नको काय व्हाया. तरी बरं हजं प्रकरण आहे ना तर पोरांच्यातच राहिलं. उद्या जर वाडीला समजलं असतं ना तर नको तर झालं असतं. अरे त्या पोरांचं जिणं आराम केला नाही असतं, आणि त्या विक्याचा तर ठावच मोडला नाही असता, त्याच्या मागं पुढं कोण नाही म्हणून.
काय म्हणू? अगो जेव्हापर्यंत हा सूर्य जिवंत आहे ना तेव्हापर्यंत त्या दोघांच्या केसाला कोण धक्का लावतो तर बघता ना मी. अगो चुकली असतील पोरा, पण त्यांनी काही पाप नाही ना केली, नाही प्रेमच केली नाही. मी काय म्हणता, तू त्या प्रगतीच्या आईशीला सुनीता काकीसला एकदा भेटून बघ ना आणि बोल या विषयावर. माझं उद्या शांत्याला समजावूया बरं जाईल गो.
अरे काय तरी वय तू सुचवलंस. हा, त्या सुनीता काकीचा एक पाय चुलीजवळ ना एक पाय माहेराच असतो. ती काय करणार आहे? बघवा तेव्हा जाते माहेरास, तिला वाढ नाही तर काय बायका हव्यात वाडीतल्या. अरे तसलीच जर बाई असते ना तर मी कवाच सांगून मोकळं झालं असतं. त्यापेक्षा मला काय वाटतं माहितीये, तू ना शांतदादाच बाबा पुता करून समजाव, ऐकलता.
अगो पण डायरेक्ट शांत्यादादाला कसं बोलू मी? त्यांच्या लेखी मी पोराटकी, मला तर काय जुमानणार आहे काय? त्यापक्षी मी भाऊला बोलू काय? भाऊला शांत्यादादाला भेटूया सांगता, पण त्याच्या आधी ना झाली गोष्ट भाऊच्या कानावर घाली यावी, म्हणजे त्याला त्याची खोली कळेल आणि त्यांना उद्या वाटलं पोरांची काही चुकी नाही आहे तर त्यावर होईल ना बोली चाली.
हा ह बरं सुचवलंस तू. भाऊ कसं जाणताय आणि ह्याच्यात कोण मध्यस्थी साधल ना तर भाऊच आहे. पण सूर्या, ह्याच्यात आता लवकर काय तर करूया हवा, लवकर तोडगा काढूया हवा.
नाही, आता मी ह्याच्यात मुद्दाम लक्ष घालणार आहे. कमीत कमी त्या दोघांच्या घरच्यांच्या कानावर तरी हा विषय हवा गो. नाही तर उद्या विक्या नाही तर त्या प्रगतीचं लग्न व्हायचं ना, पोरा जीव बीव देतील नाही काय, नको तर व्हायचं उगाच.
देवा, असं नको काय व्हाया. सूर्या, आपण त्यांची मागणं उभं राहायला हवं. अरे आपलाच त्यांना आधार आहे. आणि हा बघ, तुझ्या मनात काही विचार आला ना तर मला सांग, मी हाय तुझ्या संगाती. बघता मला पण काय सुचतं सांगता तुला मी. हा, आणि हा बघ, इथून पुढं असा एकटा विचार करू नकोस, मी हाय तुझ्या संगाती. आता जर तुझं तर माझं. चल, असं एकटा बसून राहू नको उन्हातानात, घराशी चल.
माझं पण मन वाच हलका झाला. हा जाल्याचा गुताना गुततच चालला होता, आता तर सुटेलसा वाटतोय. चल.
चल. आणि असं एकटा दुकटा नको बसत राहू.
काय ना काय सुधरतच नाही ना, काय करू?
असं कसं, काहीतरी निकल रे उपाय.
नाही पण किती दिवस चालणार आहे? आता घोंगडं भिजवलं.
ये ग ये ग विठाई ये ग ये ग विठ्ठल माझे पंढरीचे आई ग, माझे पंढरीचे आई.
देव देवलात तर आहे, कल्या देतोय का नाही कोणाला माहिती नाही, पण तोंडात अगदी अभंग आहे. म्हणजे हातात नारळ मानवून घ्या हवाय, नाही तर मग काय साधियाचं नाही. हो भाऊ,
हा, आज नवरदेव इकडं कोणी इकडं? हा,
आलो आपला.
कुठं गेला होतास कुठे?
अरे ते सगळं गावकऱ्यांचा मानतान द्या हवा ना. हां, त्या then आलो सगळीकडे.
होय काय, बरा केलास.
काय रे भाऊ, होय गावगावकी पण किती डोईजड होते ना कधी कधी.
का, काय झालाय? तू कशाला दरखाना खततोय उगाच? हा,
नाही, दीपाचा ना माझा विचार करताना कधी कधी तेव्हा मनात येते, अरे काय काय म्हणाली लोका. हां, अगदी मानकरी गावकरी सुद्धा, मग तरी पण तू ना पांडू तात्या अगदी खमकेपणान पाठीशी राहिले हो.
अरे का नसणार? अरे लहानपणापासून तुम्हाला दोघांना बघतावाय हो आम्ही. हा, अरे तुमचा जन्म एकमेकासाठीच झालेला आहे. हा, आता तुम्ही दोघवा पण एकाच वाडीतले हाव खरी, पण कसं आहे, कोणता चांगला होणार असेल ना तर गावकरी मानकरी कोण कोणाला अडवीत नाही, म्हणून तर होकार कलवली ना.
नाही, विक्याच्या ना प्रगतीच्या बाबतीत मग असंच झालं असतं म्हणजे बरं झालं असतं. हो, मनापासून प्रेम करतात रे दोघावा. आपण त्यांच्यासाठी ना काहीतरी करूया हवं. आपलाच आहे ना रे आधार त्यांना.
तू आता लयच बोलायला लागलास आहे सूर्या. हा, अरे त्यांचा जा काय प्रेम बेम असेल ना तरी त्या जुलण्यातला नाही आहे, आणि तशी त्यांना सबन वाडी ठावऱ्यासमोर समज दिली आहे, समजलं ना? आणि तू कशाला ह्या उकरून काढतोस आहे? हा, आणि तुला जर ही थेरा नाचवायची असतील ना तर तुझा ह्या मांडवापर्यंत गेला इस्कट आहे, मला टाइम नाही लागायचा.
चालेल, माझं मोडलं तरी चालेल, पण त्यांचं जुलवून देऊया. अरे नाही तर उद्या काहीतरी वाईट साईड करून घेतील ती पोरा.
सूर्या लय बोललास आता. अरे उदललेल्या बैलाची व्यसन जर टायमावर धरली नाही ना तर इदवस व्हायला वेळ जायत नाही, समजला काय?
अरे तुला मी एवढं पोट तिडकीन का सांगताय ना, तर तुला कळत नाही आहे भाऊ.
अरे आजपर्यंत तुला एक गोष्ट तुझ्या कानावर सुद्धा येऊ दिली नाही मी, पण आज तुला सांगवीच लागणार आहे. अरे ते विक्याना प्रगती पळून गेली होती, वेलेवर कल्लं म्हणून बावापोता करून कशी तरी परत आणलेली. अरे उद्या त्यांचं जर नाही झालं ना तर उद्या काहीतरी वाईट साईड करतील ती पोरा रे.
अरे काय सांगतोस काय तू हा सूर्या? हा, आणि त्या पोरांनी हा आवगलीला तरी काय? अरे त्यांची मतीशा भंगली का कशान? अरे तरी नशीब हा वाडी डावरा समाजला नाही म्हणून, नाही तर त्यांना तर तो शाप नाहीशी करून टाकली नसती. अरे तर शांत्यादा काय साधा माणूस आहे, तिरसट डोक्याचा आता त्यांना दुसरा कोणतरी पोर बघून त्या पोरीचा लगन जागच्या जागेवर लावून टाकला नसता लगेच.
अरे म्हणून तर भाऊ तुझ्याकडे आला ना. अरे आता तूच काहीतरी यातनं मार्ग काढ.
अरे त्या शांत्यादाच्या कानावर पडला ना तर स्वतःच्या पोरीला सुद्धा वाचा उचकटाय द्यायचा नाही तो स्वतःच्या सामनी, समजला काय? तेव्हा ह्या विषय काय आहे ना तर यलवारी मिटव, आणि जर तुला झेपणार नसेल ना तर त्याच्यावर बरंच काय उपाय आहेत माझ्याकडे.
भाऊ असं कसं म्हणून चालेल?
सूर्या, मूठ माती देस त्या विषयाला. अरे आता पुरा होणार नाही माहिती आहे ना? हा चल तू पण निघून जाईत ना, नाही तर माझ्या तोंडात उगाच काहीतरी नको तर ऐकशील. उगाच आपला पोरा बुद्धी तेरा, गावकीतला काय माहिती नाही ना काय नाही, नखरं करीत राहते.
अरे काय बाबा माणूस तू, तुला बोलवला कधी, येतोस कधी? एक तास झाला मी दार बंद करून बसलो इथं.
काय?
बसतोस कुठं? काहीतरी यवादलं म्हणून ना बोलवला तुला. चल जायचंय आपल्याला.
अरे पण तुझं चांगलं कपडं घालून कशाला बोलवलं? हा, अरे मला कंटाळा येतो सगळा, सगळं अंग चिकचिकीत होतं.
आता कपडे घालून आलाच आहे ना, कुठं जायचं तर मी सांगता, वर कातलावर जायचंय.
कातला हो?
हो.
अरे अरे अख्खा गाव गदगदावला हा. आता काय कातल खाताय घेता काय?
तुला त्याच्याशिवाय दुसरा काही दिसत नाही काय?
तुम्हाला तरी दिसतं? हा, अरे काय ऊन ताण काय समाप्तो की नाही? हा, तर पोर पण जबरी हो.
अरे तुला त्याच्यासाठी नाही बोलवलंय, दुसऱ्या कामासाठी बोलवलंय. केलंस ना तुझा देखील फायदा आहे.
म्हणजे आता काय तुझ्या कलमावरचा आंबा काढायला पहिरं गेलास आहेस मला? हा
नाही रे, अरे मागं त्या मयूरचा बापूस भेटला होता, बोललो बघ तुला, माझ्या जमिनीत चिऱ्याची खण लावणार होता, माहितीये?
म्हणजे आता ढोकण घेऊन फाडीत असणार आहेस का चिऱ्याची हमाली करणार आहेस?
फाडी कशाला तासू मी? तो मुकून आज भेटणार आहे आपल्याला. ते आपली जमीन बघायला येतोय चिऱ्याच्या खाणीसाठी. मला सूर्या काय बोलला होता की तू त्या माणसाची मला भेट घालून दे. तर म्हटलं त्याच्या आधी आपली जमीन जागा दाखवून घे.
कुठं? कातलावर?
होय, नाहीतरी तिथं काय होत नाही. समजा चिरा नाही लागला तर आपली काही लुस्कानी नाही, आणि लागला ना चांगला चिरा की मग चांदीच आहे.
अरे पण हा ऐकायला सोय वाटतं, पण अजूनपर्यंत किती धंदे केलेस हां? तर टेम्पो किती हुदलवलेस हां? तर इमू पक्षी किती उडवलेस हां? आणि त्या जर्सी गाई किती नाचवल्यास हां? तू ना तुझं नुसतं बोलायचं तेवढं पैसे हां, पण प्रत्यक्षात नुसतं सगळं फुकलवणी.
तू बोलतोस त्याच्यात पण काही चूक नव्ह. मी आतापर्यंत नुसता बोललोय, करून काय नाही दाखवलं, पण आता मी करून दाखवणार. काय वाटतंय तुला?
अरे भाऊ मला काय वाटत नाही हां, मला ह्याच्यातला काय गंधर्व नाही. तू आपल्या साने जाणत्या माणसाला भेट आणि त्याच्याबरोबर काय तर कर.
कर म्हणजे मी एकटा नव करणार, तुला मी या धंद्यात माझा पार्टनर बनवला आहे.
आग घाल मी आला. तू काय रात्रीचे बॉन्डाचे पियाला होतास काय? हां पार्टनर काय पार्टनर? मी कुठनं पैसे देऊ तुला? मी बुवा तुझा काय पार्टनर बिटनर होणार नाही. अरे बुवा आई मला सारखे सांगते कामावर जा कामावर जा म्हणून.
तुला पैसे कशाला लागतात? लहानपणापासून आपण संगाती आहोत, सुखात मन दुःखात मन सगळ्यातच. कधी लागलं आपल्याला पैसे? मी तुला कधी विचारलं का तू मला कधी विचारलंस पैसे? अरे जलामल्यापासून आपण पार्टनर आहोत एकमेकांचं, कशाला लागतात ते तुला पैसे?
अरे हां बरोबर आहे हां, मी काय तुला आडकाठी नव्ह करीत, पण हा जर काय सगळं तू यवतलंस आहेस हां, त्याच्यासाठी भांडवल कसं उभं करणार आहेस? काय चिचोकं वापरणार आहेस?
चिचुका नाही वापरणार, पण तुझं पैसे पण मीच लावणार. अरे पुढं फायदा होईल ना तेव्हा बघू, वाटून घेऊ आपण. पण मला एकट्याला मोठं नाही व्हायचंय बाबा, मला तुला सांगाती घेऊन मोठं व्हायचंय. आणि आता हा चिऱ्याचं करू, त्याच्या पुढं अजून काहीतरी करू दुसरं.
बास ठीक आहे, आजच्या दिवसापुरतं ना ह बाद झालं, ह्याच्यावर मला नाही झापणार बा. हां अरे आधी भाऊ तुझ्या सगळ्या चिऱ्याच्या बिऱ्याचा काय तर होऊ दे, मग बघू पुढं. हां अरे तू बुवा इथं बसून राजाच्या घरच्या गोष्टी करतोस हां, मग अंगाशी आल्या का ओरावर ढँगून बसशील.
नाही नाही, अरे तो मुकून येणार आहे, अर्ध्या तासात येतो बोलला होता. चल आपल्याला निघावं लागेल वरती.
मग चल काय तर मला कांद्यावर तरी टाकायचं ना.
चल. कानावर ह्याच्यात कसलं कानावर टाकायचं तुला का?
आयत्या वेळी बोलतोस.
अरे मला पण, मी तुला सांगणार होतो काल फोन करून, मला माहिती नाही तो आज येईल असा.
हां
मला बोलला होता 2 दिवसांनी येतो.
हां
मग अचानक त्याचा काल रात्री फोन आला, म्हणाला या उद्या असलं होतं. मग म्हटलं मग काय जाऊया हातात बघून.
मग कोणाच्या कानावर टाकलं? बस बस भाऊ इथं थांबवलं तरी चालेल.
चल.
उतर क्या.
पोरानो जा इकडे. पोरानो टेन्शन घेऊ नका, जमीन चांगली आहे, चिरा चांगला पडेल.
अरे मी सुद्धा सुरुवात अशीच केली होती. सुरुवातीला व्यवसाय करताना पाठी यायचं नाही. अशा धंद्यात तरुणांनी उतरलं पाहिजे आणि पुढं गेलं पाहिजे, हे माझं मत आहे. आणि तुमच्यासारख्या पोरांच्या पाठीशी आमच्यासारख्या माणसांनी उभं राहिलं पाहिजे.
होय.
येऊ मग.
हो, thank you.
आणि हो, पहिली ऑर्डर घ्यायची जबाबदारी माझी.
Thank you भाऊ.
येतो मग.
हो हो, या या, thank you. ए भावा, काय काय घर दिसलं तसं धावं घेतोस काय?
हा
हा, काय घासलायला निघालास? अरे सूर्याकडे जायचंय ना?
अरे चल हाताबरोबर जाऊन येऊया.
तसंच म्हणताय मी पण. पण क्या नशीब काढलंस हो. हा, खाणीला एकदम जमीन चोख गावली तुला. हा, अरे आता एवढा अनुभवी माणूस सांगतो म्हणजे खरंच असं.
अरे मला पण आधी धास्तीच लागून राहिली होती, म्हटलं जमिनीत काय खोटबीट निघते का काय, पण देवाच्या कृपेन सुरुवात तरी चांगली झाली.
पण क्या हा सगळं करतोस आहेस तर आहेसला बोललास आहे ना?
बोललोय मी, पण व्यवहाराचं काय तिला बोललो नाही अजून. सगळं ठरलं ना की मग एकामच सांगेन.
अरे मी तर म्हणतो सांगू पण नकोस. हां, तर सूर्याने भाऊला घेऊन जा, तर बरोबर पटवतील तिला. तू मला सांगायला लागलास ना तर 12 फटवाना लावशील.
अरे माझ्या आईशीशी कसं बोलायचं तर मला कळत नाही काय. गेली 28 वर्ष मी तच करताय.
होय, ते गेल्या 28 वर्षात तुझा पराक्रम तिनं बघितला ना तर ती बिचारी माऊली ना तुला पोर पण मानणार नाही.
आता तू ना हा मागचं उगलीत राहू नको. मुकुंदनी काय सांगितलं नाही तर सूर्याच्या कानावर घाली यायला हवंय, आणि पार्टनर म्हणून तू माझ्या संगाती हवास, म्हणजे एकास दोन असले बरं.
एकाच दोन नव तर सूर्या तुला धूप घालणार नाही ना तर सांग. मी आला तर मी असलो तरच ऐकेल. मी आला.
होय बाबा तसं म्हण.
पण क्या पोरी साठणं लोक काय काय करतात नाही? हां,
काय अरे म्हणजे तू पण मला तसलाच समजतोस काय? मी काय हा फक्त पग्यासाठी नाही करीत आहे, म्हणजे माझं त्याच्यावर प्रेम आहेच आणि मी लग्न पण करणार त्याच्याशी. पण मला असं वाटतं आता घरची जिम्मेदारी आपण घ्यायला हवी. अरे वय वाढत चाललं आपलं, आई बिचारी थकली आहे माझी. तू एका शब्दावर थांबलास आहे माझ्या. ह्या सगळ्याचा विचार करून मी निर्णय घेतला.
ऐसं क्या भारी रे. हा, तू बोलतोस आहे ना तर अख्ख्या गावानं ऐकलं पाहिजे. तू राहा उभा, मी हाय तुझ्या खांद्याला खांदा लावून.
बस एवढा बोललास ना, समाधान झालं माझं.
बरं चल, आता काय हिथंच उगलीत राहायचंय? हाताबरोबर सूर्याकडे जाऊन येऊ चल.
चल.